पटपट कुस्त्या करून घ्या आता दोन्ही पंच. दोन दोन कुस्त्या राहिले चला. मोठ्या कुस्त्या राहिल्या, दोन दोन कुस्त्या राहिले चला.
37 नंबरचा पुकार आहे ना.
35 नंबरची कुस्ती पैलवान कृष्णा सिटी, त्याच्या जागी रिहान शेख कुस्ती करतोय. रिहान शेख हातवरती कर, एक चपळ चित्ता.
ही 35 नंबरचा आहे ना तो.
35 नंबरची कुस्ती आतमध्ये लागते. रिहान शेख विरुद्ध आदित्य खताळ अशी कुस्ती आतमध्ये लागलेली आहे. ओम वाघ हातवरती कर एकदा आलेला आहे. प्रतीक रोहोकले हातवरती कर. प्रतीक कुठं आहे? आतमध्ये लगेच साई शिंदे आलेला आहे शिवरीमध्ये आत या.
ए ए बाबा, अरे पंचायत नाही तर कुस्ती झाली नाही, तू कुठं आत कर, कुस्ती कर, कुस्ती कर.
प्रतीक रोहोकले हातवरती कर. प्रतीक रोहोकले आलेला आहे भाळवणीचा पैलवान. गणित जाधव सर यांचा पट्टा आणि ओम वाघ बुऱ्हाणनगरचा सोमनाथभाऊ राऊत यांचा पट्टाची कुस्ती लागली. मी आता 23 नंबरच्या पुढून सगळ्या पैलवानांना पुकार देतोय. 23 नंबरच्या पुढून सगळ्या पैलवानांनी नोंद घ्या. नाव घेतलं की लगेच आत या. 22 नंबरच्या पैलवान, पैलवान तन्वीर शेख विरुद्ध पैलवान ओमकार खरमाळे आत या. चैतन्य शेळके विरुद्ध पैलवान शुभम आटरे आतमध्ये या. पैलवान कृष्णा मस्के विरुद्ध पैलवान पापा शेख आत या. जमीर शेख विरुद्ध पैलवान विक्रम पवार आत या. लतेश टकले विरुद्ध पैलवान लक्ष्मण धनगर आत या. पैलवान दीपक पवार विरुद्ध पैलवान साहिद शेख आत या. गणपत सेठ विरुद्ध पैलवान करण वांडेकर आत या. निलेश उचाळे विरुद्ध पैलवान अमोल नरवटे आत या. पैलवान देवा खोसे विरुद्ध पैलवान बाळू गोलार आत या. युवराज वाघ विरुद्ध पैलवान कुमार देशमाने आत या. आणि पैलवान श्याम गव्हाणे विरुद्ध पैलवान राम दर्पे. 12 नंबर पर्यंत पुकार केलेला श्याम गव्हाणे पर्यंत कपडे काढून आत या. आता परत डबल नाव घ्यायला लावू नका, नाव कुणाचं घेतल्या जाणार नाही. सत्यम जाधव हातवरती करे. सत्यम कुठे आहे? सत्यम, सत्यम चला आतमध्ये.
जो पैलवान आला नसेल संपर्क माझ्या संघ करा आणि परस्पर कुस्त्या कुणी पैलवानांनी दुसरा जोड पाठवू नका, ते ग्राह्य धरले जाणार नाही मला.
सर्वांसाठी एक सूचना आहे, जर कोणता पैलवान आला नसेल तर परस्पर जोड लावू नका. पैलवान युवराज करंजोले यांच्याशी संपर्क साधायचा आहे. ते ज्याच्याशी जोड लावतील त्याच्याशी कुस्ती करावी लागेल. परस्पर कोणीही जोड लावून घेऊ नये.
दोन्ही कुस्त्या खरोखर अतिशय अटीतटीच्या सुरू आहेत त्या ठिकाणी.
खरोखर रफिक भाई, सगळ्या काटानी खट कुस्त्या तुम्ही घेतलेल्या आहेत. युवराज भाऊ करजुले सारख्या, धनंजय भाऊ खरसे वस्ताद यांसारख्या माणसांनी ही कुस्ती मैदान जोडण्याचं सहकार्य केलेलं आहे. दर्दे माणसं असावी लागतात. तुका म्हणे पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचं काम नव्हे. ही जातीवंत माणसं आहे. कधी काळी या लाल मातीमध्ये ही माणसं रंगून गेलेली आहेत. कुठली कुस्ती कोणाबरोबर कधी कशी टाकायची याचा गाढा अभ्यास आहे त्यांचा.
अरे नामदेव पाहिलं तू डावात दे, थांब जरा.
शबास. ओ सुंदर ढक्की.
वा, जबरदस्त कुस्ती. चला, छान कुस्ती झाली. चला या,
चला हो. नाव सांग त्याचं, नाव सांग, नाव
चला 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 पैलवान या.
त्याचं नाव विचारा, नाव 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 विचारा.
पुढची कुस्ती काढा, पुढची कुस्ती घ्या. नामदेव, पुढची कुस्ती घ्या.
भले सुंदर एक चाक आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सोमनाथ भाऊ त्यांचा.
चला.